त्या विंगेत बघ, त्या विंगेत बघ, त्या विंगेत बघ.
मनोमिलन, मनोमिलन, अरे
तूच आहेस, तूच आहेस.
मीच आहे ना, का घाबरतोयस तू?
माफ कर, माफ कर.
ऐक ना मनोमिलन, हे खूप ऑड वाटतंय रे मला.
हा
थोडा वेळ काढू का मिशी?
नाही नाही, आपण मुद्दामून लावली आहे की नाही दाढी मिशी? तो नतद्रष्ट गोचीड लोचन मजनू, त्याला कळायला नको. त्याला कळलं तर तो इथे येईल, वाट लावेल सगळी. अगं पहिला दिवस आहे की नाही आज 2023चा. आज जर आपला 500वा प्रयोग पूर्ण झाला ना, अशी रांग लागेल प्रयोगांची.
हो ना, हो ना, हो ना.
नको करूस हे, मिशी लावलीयस तू.
अगं बाई, हो ना, हो ना, हो.
फालतू व्हेरिएशन नकोय, नको करूस. तो ऐकेल, तो ओळखेल आणि येईल इथे, घाबर त्याला.
नाही ना, नाही ना, नाही ना.
नको ना करूस बाई, नको, काहीही बोलू नकोस तू, काहीही बोलू नकोस. आयोजकांनी मला जेव्हा सांगितलं ना इकडचा स्थानिक असणार आहे म्हणून निवेदक, तेव्हाच मी ठरवलं वेषांतर करून यायचं. आज चांगला चेहरा घेऊन जायचंच नाही.
हो हो, कोणाला कोणाला नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपण
मी या कार्यक्रमाचा निवेदक स्वप्नील कंठशोषे.
कंठशोषे, कंठशोषे, वा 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 वा.
गुरुजी, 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 गुरुजी. नमस्कार.
या कोण आहेत?
या माझ्या शिष्य आहेत.
अरे
ही तान पुरे, तानपुरे.
टिंग
माझं निवेदन सुरू असताना त्या मागे तानपुरा लावतात.
टिंग टिंग.
निवेदन सुरू असताना चांगलंय, चांगलंय.
नाही असू दे, पण हे आज आपल्या कार्यक्रमाचे निवेदक आहेत.
हो हो,
काय करतोय? हे ए ए त्यातला नाही मी.
मनो, मनो,
नाही नाही नाही,
ए सांग, त्यातला नाही मी.
कंठशोषे, कंठशोषे, कंठशोषे.
ए
नाही नाही, हे कुठलेच नाहीयेत.
हो, इतकी वर्ष ओळखतो आम्ही, आमच्या बरोबर कधीच नाही.
अय्या,
तसं हे नव्हतं, मला वाटलं खरी दाढी आहे, खरी दाढी आहे, खरी मिशी आहे. मला वाटलं मास्कच्या मागे तो गोचीड नाकतोडा आहे की काय.
मनो.
कोण नाकतोडा, कोण गोचीड? अहो आम्हाला फक्त वाळवी माहिती आहे.
प्रमोशन.
प्रमोशन.
गुरुजी.
अरे अरे असू दे.
नाही नाही नाही, पण आज हे आलेत म्हणजे आपला 500वा भाग होणार म्हणजे होणार.
होणार होणार होणार, मिशीवाले तात्या होणार.
अय्या नाही नाही तात्या नाही.
नाही नाही, मिशी नाही. अरे देवा, हे काढायचं आहे.
अरे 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 बाप रे, अरे बाप रे, तुम्ही गेटअप केला होता.
थोडस.
तुम्ही साडी कधी बदललीत?
अय्या मी साडीच
अरे नाही,
नाही, तुम्ही कुर्ता घालून आला होतात, मी ओळखलंच नाही तुम्हाला. मला वाटलं तुम्ही इथे बदललीत
नाही हो, मी साडीच नेसून आली आहे.
का? मी ओळखलंच नाही. अवीट रागिणीची कमाल.
हरकत नाही, हरकत नाही.
वा वा वा. आपण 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 कार्यक्रमाला सुरुवात करूया का?
तुरंत तुरंत
हो हो लगेच लगेच
या ना, या,
तुरंत.
सुरुवात करूया.
तानपुरा लावा. या ना, या या या.
हो हो हो, हे जरा
नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्हा सर्वांचं या नवीन वर्षात मनपूर्वक स्वागत.
स्वागत.
हो ना हो ना हो ना.
मी या कार्यक्रमाचा निवेदक स्वप्नील कंठशोषे. आज या कार्यक्रमाला आपल्याला लाभलेले आहेत गायक म्हणून सुप्रसिद्ध गायक मनोमिलन स्वरछेडे आणि त्यांच्या बाजूला बसलेले आहेत सौभाग्यवती अवीट रागिणीजी.
मनो
अवी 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 अवी.
मनो मनो, आज कितीतरी महिन्यांनी आपलं नाव यांनी बरोबर उच्चारलंय. कान तृप्त झाले तुमचे.
हो ना हो ना हो ना हो ना, माफ कर.
धन्य मनो.
अरे काय तुम्ही लाजवताय. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, माझ्या गुरुजींची तशी शिकवणच आहे.
अच्छा,
मला गुरुजींनी काय सांगितलं, बाळा कार्यक्रम सुरू करताना दोन गोष्टी महत्त्वाच्या, एक सूत्रसंचालन आणि दुसरं बोलताना गायकाचं, गायिकेचं, संपूर्ण समूह आहे त्यांचं नाव स्वच्छ आणि स्पष्ट उच्चारण.
वा
वा वा वा.
गुरुजींची शिकवणच तशी आहे, सगळं गुरुजींमुळे आहे.
वा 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 वा, धन्य ते गुरुजी, धन्य ते शिष्य.
<laughs>
पुढे पुढे.
हो ना हो ना हो ना.
कंतसोसे, स्वप्नील कंतसोसे.
गुरुजी आले.
गुरुजी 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 आले, गुरुजी आले, माझे गुरुजी आले,
गुरुजी अहो
गुरुजी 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 गुरुजी
ए अरे अरे
गुरुजी गुरुजी आपण, गुरुजी आपण, आपण गुरुजी आपण आला.
स्वप्नील कंतसोसे.
माझा देव आला, माझा देव आला.
हो हो हो,
गुरुजी
मला कळलं की तू कुठेतरी सूत्रसंचालन करतोय. म्हटलं जाऊन त्याचा आस्वाद घेऊया, जाऊन त्याचा रस घेऊया, म्हणून मी इकडे आलो बाळा.
गुरुजी आले.
नमस्कार. भेट झाली शेवटी आपली. योग असतात ते आपल्या हातात काहीच नसतं.
मनो
हे तुमचे गुरु आहेत?
मनो
हो हो.
आत्ताच्या आत्ता अॅनाकोंडा येऊन पृथ्वी गिळत का नाही मला कळत नाही.
हे नुसते गुरु नाही आहेत, हे माझे इतके गुरु आहेत, इतके गुरु आहेत की यांचं नाव घेऊन घेऊन कानाची पाळी विरली माझी.
अरे अरे नाही नाही रे कंठसोसे, असं करशील का तू?
नाही नाही नाही, मी तुम्हाला सांगतो, यांची असीम कृपा आहे माझ्यावर.
शांत मनो मनो
माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं या माणसाने. मला दुर्दैवाने एक सॉफ्टवेअर कंपनीने महिना 3 लाख रुपयाची नोकरी दिली. माझं लग्न ठरलं. कंपनी म्हणली 3 महिन्यात अमेरिकेला पाठवणार कायमचा. मी सगळं गुरुजींच्या कानावर घातलं. गुरुजी म्हणले नाही, नोकरी सोड, लग्न मोड, अमेरिका दौरा कॅन्सल, पूर्ण वेळ निवेदनाला अर्पण कर. आज माझ्याकडे नोकरी नाही, छोकरी नाही, 3 लाख रुपयाची नोकरी होती, आज मी 600-700 रुपये महिना कमवतो, पण आनंद कोट्यावधी रुपयाचा दिला या माणसाने मला. गुरुदेव गुरुदेव.
अरे नाही नाही नाही.
अरे हा वेडा आहे का माणूस?
शांत
अरे सेटल झालेल्या मुलाला भिकेल लावला यांनी.
शांत मनो नीट हो, तू शांत हो.
सांग त्याला, त्याला नाही कळत त्याच्या माणसाला. कंठा शोषे.
हे बघ कंठसोसे, हा सॉरी, उभा राहिला.
अरे अरे नाही
हा कंठसोसे, मी काहीही केलेलं नाहीये कंठसोसे.
नाही नाही, तुम्ही केलं
मी काय
अरे तुझ्या या माणसाला तुमचं पूर्ण नावही नीट घेता येत नाहीये, त्याला तुम्ही गुरु का मानताय मला कळत नाही.
नाही नाही, एवढा गुरु नाही. अहो नुसते गुरुजी नाही आहेत माझं. हे बघा, हे बघा, मी घंटा बांधला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
घंटा बांधून मेरे को का मारता रे पीछे से? ते बाप को जाके बोलू क्या रे तेरे को?
काय रे?
रोज कार्यक्रम इथे मारता, मागे मारला आता चुकून.
अरे ए, त्याचा पाय लागलाय तो, त्यांनी गंडा नाही बांधलाय, गंडावलाय, तुला लक्षात घे.
काळजी करू नकोस, तू तुझा कार्यक्रम सुरू कर, मी तिकडे बसतो आणि त्याचा आस्वाद घेतो, मग आपण बोलू.
नाही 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 नाही, अहो तुम्ही असताना मी कार्यक्रम करणार नाही, मला पाप लागेल.
नाही नाही म्हणजे
नाही नाही, तुम्ही निवेदन करा, मी समोर बसतो आणि मी हे हिरे टिपतो.
अरे नाही तुझा, अरे खरंच नाही बाळा, तुझा कार्यक्रम,
नाही नाही, हे क्षण मला वेचू द्या गुरुदेव.
अरे खराच कार्यक्रम आहे, खरंच सांगतो मी.
करणारे करा ना, करा ना, करा ना, करा.
ठीक आहे, करतो करतो करतो. <laughs> तुझी इच्छा आहे ना, माझ्या शिष्याची इच्छा आहे, मी करणार म्हणजे करणार.
तुम्ही तुम्ही मी तुम्हाला सांगू शकत नाही हा कार्यक्रम किती बहारदार होणार आहे.
तुम्ही
साक्षात गुरुजी तुमचं. <laughs> आता
हा
आता ये, आता मजा ये, ये ये, आता मजा ये, आता खरी मजा ये.
आता
हा हा आला,
हो मनो, मला
हाच आला, परत परत सतत सतत हाच येतोय माणूस माझ्या आयुष्यात.
मनो तू काय करतोस? शांत हो प्रेक्षक.
वर्षाच्या पहिल्या दिवशी पण हाच आला, हाच आला, हाच आला, हाच आला, हाच आला रे, हाच आला, पहिल्या दिवशी आला.
मनो मिलन नाही नाही मनो थांब
का आला? मला नाही कळत आहे. येऊ दे रे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे रे, नको रे, आला रे,
मनो मिलन मनो बस बघू, शांत हो मनो, शांत हो तू.
नाही रे, आला रे.
मनो मनो पाणी पी, पाणी पी, तू शांत हो, शांत हो.
अरे का मला कळत नाही का असं करतो का? देवा रे देव, ऐकतोयस ना रे? का तू माझं आयुष्य असं नेहमी भंकस भंकस मध्ये का घेतोस? घे ना सिरियसली, जरा तरी सिरियसली घे. मला नाही राहायचं, मला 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 नको, मला मी निघतो, मी निघतो, मला नको.
थांब मनो, मनो, मनो थांब ना, थांब मनो, मिलन थांब ना, काय करतोयस तू?
हे कुठून जायचंय मला? मला नाही, मला नाही थांबायचं ग ह्याच्याकडे.
कुठे?
माझी काय मदत हवी आहे काय?
थांबा, नका बोलू नका, थांबा जरा. काय करतोयस तू? मनो मिलन शांत. आई, आपण असं नाही जाऊ शकत मनोमिलन.
का नाही जाऊ शकत आपण?
आपण नेहमीप्रमाणे आगाऊपणे ऍडव्हान्स पैसे घेतलेले सगळे खर्च केलेत की नाही?
आपल्याला ना एकदा तरी असं तोंडावर पैसे फेकता आले पाहिजे. नाही करत कार्यक्रम.
पण नाही करत आपण, काय करणार? तू शांत बस, शांत बस. हवं तर पाणी पी. मी बोलते त्यांच्याशी. ई ग बाई.
नमस्कार. काय योग असतात बघा, वाटलं पण नव्हतं की तुम्ही भेटाल म्हणून मला.
नमस्कार लोचनजी, ऐका, आज युगुल गीतांचा कार्यक्रम आहे.
हो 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 हो, नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
युगुल म्हणजे माहितीये ना, दोघांचा कार्यक्रम, दोघांची गाणी.
हो हो, काहीच टेन्शन नाही, मी करतो, व्यवस्थित करतो.
ऐक
आज अगदी आहे माझे शिष्य बसलेले आहेत, आज नीट करणार कार्यक्रम मी. <laughs>
अमीरजी,
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा. मी तुमचा सर्वांचाच लाडका मजनू.
आणि मी लोचना, मी तुमची लोचना. अनेक वर्षांनी मी हे सूत्रसंचालन करायला आलेलो आहे.
हो हो, मला माहिती आहे अनेक वर्षांनी तू आलेली आहेस लोचना. खरं तर आपली ओळख कॉलेजची.
हो ना.
कॉलेजमध्ये
अहो काय
असताना आपण आर्ट सर्कल म्हणू नको, आर्ट सर्कल म्हणू नको, नाट्यमंडळ म्हणू नको.
का, अहो काय करताय?
आपण तुम्हाला माहित आहे का, नाट्यमंडळात आम्ही एकत्र काम केलं होतं मी आणि लोचनाने. आज एकत्र सूत्रसंचालन करतोय मजनू आणि लोचना.
काय
काय आहे हे? काय आहे?
काय चाललंय हे?
काय ह्या फालतू पण
का करताय?
हे दोघांचा कार्यक्रम असतो तुम्ही म्हणाल ना, म्हणून मग याच्यात सुद्धा मी दोन जण घेतलेली आहेत, हे आणि मी, मजनू आणि लोचना असं घेतलेलं आहे.
नॉर्मल निवेदनाला काय कमी माती खातोस का की एक्स्ट्रा कॅरेक्टर ऍड केलंयस त्यात? नको ना बाबा, कर ना नॉर्मल काहीतरी.
तसं तर असं, हां सॉरी,
तर असं आहे,
घे, घे.
अहो
हा हा, ठरव ठरव का इथे का खाली येते, ठरव आणि मग आवाज काढ तोंडातनं.
तर मजनू, मला असं म्हणायचं आहे, मी जवळजवळ 22 वर्षानंतर 22 वर्षानंतर मी हा कार्यक्रम करते आहे आणि हा कार्यक्रम करताना एवढे मोठे कलाकार बाजूला आहेत, मी तर बाई पायाच पडते.
काय?
चल रे,
मनोमिलन शांत, मनोमिलन.
चल तिकडे.
500वा प्रयोग आहे, शांत.
500 मी शांतच आहे.
अय्या, हे चिडले,
नाही चिडू देत, तसं काही इश्यू नाही येते. नंतर खूप शांत होतात, अतिशय मोठा कलावंत आहेत.
असं चिडू नका.
अरे बापरे,
मनोमिलन
नाही नाही, मी एक जस्ट एक नाही, हे मी
पप्प्या कसला जो इथे
नका,
नाही घेते, यांनी दिले.
कुदवे ना
अनेक वर्षांनी ह्या आलेले आहेत म्हणून ते झालेलं आहे.
मनोमिलन.
त्या लोचनाला बाहेर काढेन, तिला कुदवेन, तुला पण बाहेर काढेन, तुलाही कुदवेन. ठेव तिकडे ते, ठेवून देते, काही करायचं नाहीये लोचना वगैरे.
ठीक आहे, हरकत नाही. आपण आता सुरू करूया कार्यक्रमाला. नमस्कार, तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुम्हाला सगळ्यांचा लाडका लोचन मजनू उर्फ सत्यजित सरपोतदार. रसिको, मी अनेक वर्ष सूत्रसंचालनाच्या नावाखाली सूत्रसंचालन करतोय मी रसिको, अनेक वर्ष. रसिको, तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल, या मनुष्य दिसायला एवढा राजे बिंडा, एवढा देखणा रसिको, पण ह्याचं काय त्याचं? हा असं का बोलतो रसिको? त्याच्यामागे एक कारण आहे रसिको.
हा.
फार वर्षांपूर्वी मला अशी दाढी करायची सवय होती रसिको. मी पुन्हा एकदा दाखवतो रसिको, अशी दाढी करायची सवय होती रसिको. एकदा फक्त अंदाज चुकला, मी इथूनच्या ऐवजी इथून सुरू केलं, जीभ कापली गेली रसिको हो. त्यापासून मी हे असं बोलायला लागलेलो आहे रसिको.
गपना बाबा, नाहीये रे कोणाला इंटरेस्ट. पुढे मुद्द्यावर ये, चल.
रसिको, आज फार महत्वाचा आणि मोठा दिवस रसिको. आपल्या बाजूला बसलेले आहेत सोडा लेमन गोटी सोडे.
गपरे.
अहो
मनोमिलन स्वरछेडे असं नाव आहे. सोडा लावून गोटी गोटी सोडा आहे मी. हा? गोटी सोड्यासारखा उघडीन ना असा ठप.
अरे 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 ये क्या हुआ, इसका तो पंच किधर गया? नहीं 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 नहीं
मनो मनो
याला याला खरंच मारला पाहिजे तुला.
नहीं नहीं नहीं, मी तसं गाणं म्हणून म्हणालो मी.
मनो मनो
गाणं गायचं आमचं काम आहे, निवेदन कर तू.
हो हो हा, अगदी अगदी अगदी,
बस ना खाली बस ना.
गाणं गातोय जस्ट म्हणे.
मी जस्ट फ्लोमध्ये म्हणालो.
ए चल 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 चल, एक्सप्लेन नको करू परत.
शांत.
रसिको होतं आपल्या शेजारी सिटीच्या अंतरावर बसलेले आहेत, आपल्या बाजूला सिटीच्या अंतरावर बसलेले आहेत, लो लेवल मिनिमम
मनो
मनोमिलन.
म्हणून रसिको बसलेले आहेत, मनो मिलन बसलेले आहेत. रसिको यांच्याबद्दल मी काय सांगणार?
चल रे पुढे.
रसिको फार मोठी व्यक्ती आहे. रसिको एखाद्या कुत्र्याने एवढंही भुंकू नये असा निरुत्साही चेहरा.
कुठली पद्धत आहे रे ही ओळख करून द्यायची? कुठली पद्धत आहे ही?
थोडंसं व्हेरिएशन मग मी ते चेंज केलेलं.
तुझे गार्डन व्हेरिएशन बरोबर.
नका
बरं, मग आता ते आपल्या त्या साईडला पिचकारीच्या अंतरावर बसलेलं आहे रसिको, सुकट वाघिणी.
अहो अविट रागिणी नका ना, तुम्ही माझी ओळख करून देऊ नका.
नाही नाही, पण तुम्ही एवढे
नाही, मला कुठल्या कुत्र्याने ओळखलं नाही तरी मला चालेल, तुम्ही ओळख करून देऊ नका.
बरं, नाही, माझ्या मनात रुखरुख लागून राहील ती तुमची ओळख नाही,
कार्यक्रमाला सुरुवात नको नको, खड्ड्यात गेली रुखरुख.
चल चल चल.
हरकत नाही, ठीक है. रसिको क्या है संगीत?
मनो अरे जाऊ शकत नाही.
What is music रसिको? कोई मुझे बताएगा सामने आके what is music? What is music रसिको? Music is D'Mello.
Melody melody.
हाँ, melody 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 melody. Music is melody रसिको. What is song रसिको? What is song? What would you go on? What is song रसिको? सोंग करणाराला आपण सोंगाड्या म्हणतो रसिको, पण सॉंग गाणाऱ्याला आपण सांगाड्या का नाही म्हणत? हव्वा ओ रसिको, युगुल क्या है? युगुल क्या है रसिको? कुणी घर देता का घर या तुफानाला? कुणी घर देता का घर? ये युगुल है रसिको. ये पर्सनल ऑडिशन है सुबोध भावे के सामने.
नवीन पिक्चर काढतोय, एक पर्सनल ऑडिशन देऊन टाकले. रसिको, राहून राहून प्रश्न ये उठता है रसिको हो क्या है युगल रसिको? कोई मेरे मांडी को आको मेरे को कान को सांगोगे रसिको क्या है युगल?
अरे थांब रे, थांब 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 जरा, थांब.
मनू, मी नको मनू,
माझं शिष्य आहे समोर असं वागायला
अरे गेला तुझ्या शिष्य, गप्प बस.
नको ना मनू, थांब ना तू.
थांब ना यार जरा, यार नको ना बोलू. एक शब्दही बोलायचा नाही तू आता, एक शब्द नाही बोलायचा,
मला चुकत असेल तर
आमचं चुकतंय, आमचं चुकतंय, नका ना बोलू तुम्ही.
गप्प बस
तू गाणं सुरू कर.
ना. ते हे माफ करा रसिको, झालेल्या प्रकाराबद्दल मी क्षमा मागतो. नमस्कार रसिको. युगुल गीतांची भारतीय चित्रपटसृष्टीत फार मोठी परंपरा आहे.
हो ना, हो ना, हो ना.
तसंच एक गीत आज मी आणि अवीट इथे तुमच्यासमोर सादर करणार आहोत.
नसते काही प्रॉब्लेम.
RD. Burman यांनी संगीतबद्ध केलेलं, आनंद बक्षी यांनी लिहिलेलं, अमित कुमार यांनी गायलेलं 1972 सालचा चित्रपट बालिका वधूमधलं बडे अच्छे लगते हैं.
वा
बडे अच्छे लगते हैं, बड़े अच्छे लगते हैं, ये धरती ये नदिया ये रैना.
वा वा.
सुरेश रैना दाखवशील, सुरेश रैना दाखवशील इथे?
मनू मनू, मी नको नको ना,
हा येडा आहे काय का माणूस? सुरेश रैना का दाखवतोयस तू?
अरे तसं नाही, थोडं वेगळे पण हवं होतं म्हणून मी म्हटलं. मी तुम्हाला
वेगळे पण तुला कसं माहिती आहे? तुला कसं माहिती मी हे गाणं गाणार आहे? तुला कसं माहिती?
स्किट मीच लिहिलंय.
नको नादी लागूस,
लॉजिक बीजेकला सगळ्याला पाठवायचं.
नको ना नादी लागूस. तू तू म्हण बरं गाणं. तुम्ही नका बोलू, कृपया नका बोलू.
शी, मला कंटाळा येतो या माणसाबरोबर ना. दे परत दे.
हरकत नाही.
ए गपरे. बड़े अच्छे लगते हैं ये धरती ये नदिया ये रैना.
किसको
किसको काय है?
किसको
किसको कोण? किसको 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 आहे मध्ये?
किसको ना मध्ये मग काय?
किसको कुठून?
और आहे ना ते.
ओय और और सॉरी.
और है ना नदिया और तुम किसको?
मग की
का तुम्ही असं करताय?
दोन गाण्यांचा गोंधळ झाला माझा. जरा
तुला ना अख्खा आयुष्याचा गोंधळ आहे तुझ्या.
जरा गोंधळ होतोय माझा. मी नाही म्हटलं का? चुकत असेल तर नांगी ठेचा माझी, बरोबर?
आमचं चुकतंय.
ठीक आहे, पुढे गाणं म्हणा तुम्ही.
मला नाही म्हणायचं गाण्या.
तू गाणं म्हण. अरे
ठीक आहे, हरकत नाही. यांचं दुसरं गाणं डोक्यात येईपर्यंत अतिशय सुंदर किस्सा मला आठवलेला आहे रसिको. तो किस्सा मला तुमच्यावर कसा आहे, यांनी गाणं म्हटलेलं नाही पण माझी जबाबदारी आहे किस्सा सांगणं.
ऐका, मी पण मी
फार मोठा किस्सा आहे रसिको. मोठी मोठी माणसं असतात, ती आपल्याला फार मोठे मोठे संदेश देऊन जातात, खूप काही जीवनाचं सार शिकवून जातात तुम्हाला. रसिको, एकदा बडे गुलाम अली खां आणि साहिर लुधियानवी यांचा एक किस्सा आहे. बडे गुलाम अली खां एकदा त्यांच्या बंगल्यावर बसलेले होते रसिको. संध्याकाळची वेळ होती, का तर वेळ होती. बाजूला कुत्रा होता रसिको. बडे गुलाम अली खां बसलेले आहेत, समोरून साहिर लुधियानवी येतात आणि नीट बघा, लक्ष द्या रसिको. साहिर लुधियानवी म्हणतात, किशोर कुमार? बडे गुलाम अली खां म्हणतात नाही. साहिर लुधियानवी म्हणतात मी पण नाही. ओके. असं रसिको, हे मोठे मोठे किस्से असतात रसिको, हे तुम्हाला काहीतरी वेगळंच काहीतरी जीवनाचं सार सांगून जातात.
मनो मनो
आणि रसिको हो, जीवनाचं सार सांग तर रसिको हो एक आहे,
मनो
उभा राहा.
एक मिनिट, हे बघा,
आता मला सांग, ह्यात काय सार होता? जीवनाचं सार काय होतं पटकन सांग. हा?
म्हणजे जर तुम्ही किशोर कुमार नसाल तर तुम्ही कधीच नाही म्हटलं पाहिजे मी किशोर कुमार आहे.
हे तुझ्या जीवनाचं सार आहे? हे सार आहे तुझ्या जीवनाचं?
एक मिनिट, हे तुम्ही हे डायरेक्ट तुम्ही म्हणजे तुम्हाला माहिती होतं का मी चुकणार आहे? आधीच कसं बांबू ठेवलात तुम्ही, हे चुकीचं आहे ना?
आम्हाला स्क्रिप्ट पण आदल्या दिवशी येतं ना, आम्हाला पण माहिती आहे.
हो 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 हो, यांना सांगा असं करू नका,
कळलं? मूर्ख कुठला, मारेन डोक्यात घालीने.
मनो नाही, मनो मिलन इकडे ये बघू, शांत हो तू,
शांतच आहे मी.
ते पडले असं वाटतंय सतत ते.
इकडे बस.
<clears throat> घ्या.
आता मी गाणं घेते, कृपया बोलू नका, हात जोडलेत. माफ करा रसिको, आत्ता जे काही झालं क्षमस्व रसिको. रसिको हो, आता आम्ही आपल्यासमोर एक दुसरं पुष्प सादर करत आहोत. पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीतबद्ध केलेलं, हेमंत कुमार आणि आशा भोसलेजी यांनी गायलेलं, तुमच्या आमच्या आवडीचं गोमू संगतीनं माझ्या तू येशील का.
हा
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, गोमू संगतीन माझ्या तू येशील काय,
आर संगतीना तुझ्या मी येणार नाय, आर संगतीना तुझ्या मी येणार नाय, तुझ्या फिरतीची राणी मी होणार नाय
ये कुमार
गोमू संगतीन माझ्या तू येशील काय, गोमू संगतीन माझ्या तू येशील काय.
नाय.
काय हैया हो हैया हो हैया हो हैया हो.
गोमू माहेरला जाते हो नाखवा, ओहीच्या गोवाला कोकण दाखवा.
गोमू माहेरला जाते हो नाखवा.
अवी, हे नाहीये. अवी, आता गाऊ दे ना, काही वेगळं गाणं गातेस तू.
अरे गाऊ दे ना मला.
आपण गोमू संगतीनं सुरू केलं होतं ना, गोमू माहेरला जाते हो नाखवा कुठून गायला लागलीस?
अरे मग हयाव हयाव काय आलं मध्ये?
अजून कोण असणार तो? हाय हा हा करत होता, हैया हो हैया हो.
हा
त्याला ना असं नाही, ह्याला या काठीने बडवलाच पाहिजे.
नाही मनोमिलन, थांब.
हा.
याला मी बडवणार.
अबे,
याला मी बडवणार. याला
अवी, अवी, अवी.